या हटके प्रपोजची सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चा आहे. T20 league 2021च्या 53व्या सामन्यात पंजाबने चेन्नईचा सहज फाडशा पाडत विजय मिळवला. पंजाबचा कॅप्टन KL राहुलने 98 धावांची स्फोटक खेळी करत चेन्नईच्या गोलंदाजावर हल्लाबोल केला. मात्र यावेळी प्रेक्षकांची मनं जिंकली ती चेन्नईचा प्रमुख वेगवान गोलंदाज दीपक चहर याने. त्याने आपल्या प्रेयसीला प्रेक्षकांमध्ये जाऊन प्रपोज केलं. या हटके प्रपोजची सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चा आहे. सामन्यानंतर बक्षीस वितरण समारंभाच्या आधी दीपक स्टँड्समध्ये गेला आणि त्याने प्रेक्षकांसमोर जया भारद्वाज या त्याच्या गर्लफ्रेंडला प्रपोज केलं. ही गोष्ट पाहून जया खुश झाली आणि तिने दीपकला होकार दिला. दीपकने प्रपोज करतानाचे फोटो आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. सध्या सोशल मीडियावर दीपक आणि त्याच्या गर्लफ्रेंडचा व्हिडिओ अधिक चर्चेत आहे. मात्र दीपकची ही प्रेयसी नक्की कोण हा प्रश्न सध्या सर्वांना पडला आहे. दीपक चहरच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे जया भारद्वाज. जया ही प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ भारद्वाजची बहीण आहे. सिद्धार्थ बिग बॉस आणि MTVवरील स्प्लिट्सविला या शोमध्ये झळकला होता. जया आणि दीपक गेल्या अनेक दिवसांपासून एकमेकांना डेट करत आहेत. यंदाच्या अनेक सामन्यात ती स्टँड्समध्ये बसून सामन्याचा आनंद घेताना पाहायला मिळाली. सध्या दीपकला सामन्यादरम्यान प्रोत्साहन देण्यासाठी ती दुबईला गेली असून गेल्या अनेक महिन्यांपासून दोघांच्या अफेअरच्या चर्चांना उधाण आले होते. दरम्यान दीपक आणि जया T20 लीगच्या सामन्यानंतर घरी परतताच लग्न करू शकतात असं देखील सध्या बोललं जात आहे.